शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील ला आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील ला आजचे ला सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल लातूरमध्ये आज सोयाबीनला चार हजार शंभर रुपये क्विंटल या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो या ठिकाणी सोयाबीन दरामध्ये चांगली सुधारणा होताना दिसते तर मित्रांनो बघूया पुढील हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार शंभर रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर शेतकर दादा यूट्यूब चॅनेलला दा सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हेवत्याचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव